नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर मस्त बघा धोधो पाऊस पडतोय आणि अशा धोधो पावसामध्ये ना मस्त गरमागरम तिखट रस्सा, आळणी रस्सा आणि झणझणीत असं सुकं. आणि हा जो रस्सा मी बनवला आहे ना थोडासा वेगळ्या पद्धतीने बनवला आहे, पण खरंच पावसामध्ये असा आळणी रस्सा प्यायला मिळाला ना तर अगदी ना संडेचा दिवस मार्गी लागल्यासारखा होतो. आणि आहे ना हा रस्सा बनवण्यासाठी आहे ना यामध्ये अजिबात गरम मसाला वापरलेला नाही आहे, तरीसुद्धा मस्त झणझणीत असा हा रस्सा करून तयार झालेला आहे. रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे, आमच्या गावाकडची. पटकन रेसिपीला सुरुवात करते. तर इथं बघा मी हे ना मटण घेतलेले आणि हे ना 1 किलो मटण घेतलेले. तर 1 किलो मटणासाठी आहे ना जवळपास मी मसाला किती घेतलाय तो सुद्धा दाखवते. तर इथं बघा 2 टोमॅटो घेतलेली आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे थोडीशी जास्त, कोथिंबीर आणि लसूण आणि आलं थोडंसं जास्त घ्यायचं. 2 कांदे घेतलेले आहेत, कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. एका साईडला आहे ना मी टोप गरम करायला ठेवला होता. आता आहे ना या टोपामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालून घ्यायचे. तर जरा चमचमीत असा बेत बनवणार होते म्हणून 3 चमचे मी तेल घालून घेतलेले. यामध्ये ना हिरवी मिरची घालून घ्यायची आहे आणि आहे ना 2 चमचे इथं हळद घालून घेतलेली आहे. आता या हळदीमध्ये ना हे मटण घालून घ्यायचे आणि मटण आपल्याला मॅरिनेशन वगैरे अजिबात करत ठेवायची गरज नाही आहे. तुम्ही असं मोकळं मटण शिजवून घेतलं ना तर त्या रशाला चव खूप भारी उतरते आणि आहे ना शक्यतो आहे ना कुकरमधल्या रशापेक्षा आहे ना मोकळ्या मटण शिजवलेल्या रशाला चव खूप भारी लागते बघा. आता हे मटण चांगलं आहे ना हळदीमध्ये परतून घेतलं की यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आणि आहे ना परत हे मटण चांगलं परतून परतून घ्यायचे जोपर्यंत मटणाचा रंग चेंज होत नाही तोपर्यंत. असं मटण तेलावर परतून घेतल्यामुळं काय होतं ना मटणातनं पाणी सेपरेट व्हायला सुरुवात होती आणि असं मोकळं जरी मटण शिजवलं ना तरी ते मटण बघा अगदी व्यवस्थित आणि पटकन शिजलं जातं. आता इथं आहे ना हा टोप एका साईडला ठेवते आणि याला जो मसाला लागणार आहे ना तो करून घेऊया. तर त्यासाठी आहे ना दुसऱ्या गॅसवर मी लोखंडाची कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये ना 2 चमचे तेल घालून ठेवले. तर तेल चांगलं गरम झालं की यामध्ये ना जे कांदे आपण सुरुवातीला चिरून घेतले होते तर ते कांदे घालून घ्यायचे. तर बघा 1 किलो मटणासाठी ना 2 कांदे अगदी पुरेसे होतात. जास्त सुद्धा कांदा जर घातला ना तर मटणाचं कालवण हलकंसं गोडसर लागायला सुरुवात होती आणि जसं आहे ना फ्लेवर आपल्याला पाहिजे असो तसा अजिबात मिळत नाही. तर हा कांदा चांगला असा परतून घ्यायचा आहे, यामध्ये सोललेला लसूण घालून घ्यायचा आहे आणि हा लसूण सुद्धा आहे ना आपल्याला चांगला असा भाजून घ्यायचा आहे. तर माझ्याकडून की नाही तुम्हाला खोबरं दाखवायचं राहूनच गेलं होतं, तर हे सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि तसेही पावसाळ्याचे दिवस आहेत, खोबऱ्याला आतून बुरशी येते, मग त्यासाठी ना खोबरं मी असं हलकंसं खिसून आणि हलकंसं भाजून ठेवते, त्याच्यामुळं सुकं खोबरं आहे ना छान टिकलं जातं. आता यामध्येच आहे ना आल्याचे तुकडे सुद्धा आहेत ना भाजून घ्यायचेत, कट केलेले टोमॅटो सुद्धा घालायचे आहेत आणि इथं कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. तर कढीपत्ता आहे ना खरं सांगते आवर्जून घाला, त्यांनी आहे ना मटणाच्या कालवणाला चव खूप भारी लागते आणि असं मटणाचं कालवण आहे ना प्यायला सुद्धा आहे ना पावसाळ्यामध्ये खूप मजा येते. आता इथं बघा मसाला चांगला भाजून घेतला, मिक्सरच्या भांड्यामध्ये काढण्यापूर्वी मी थंड केला आणि आहे ना यावरती आहे ना कोथिंबीर भरपूर अशी घातली. मसाला एका साईडला वाटून घेते आणि तोपर्यंत बघा मसाला करेपर्यंत मटणातनं पाणी चांगलं सेपरेट व्हायला सुरुवात झालेली आहे आणि असं मटणातलं पाणी सेपरेट झालं पाहिजे. आणि नुसता असा सूप जरी आहे ना तुम्ही लहान बाळांना जरी दिलात ना तरीसुद्धा त्यांच्या तोंडाला चव लागते बघा. आता मसाला चांगला वाटून घेतलाय आणि मी मटणावर आहे ना परत झाकण ठेवलं होतं, जेणेकरून थोडंफार जरी मटण छान असं वाफलून घेतलं ना तर त्यातनं जेवढं काही पाणी असेल ते सुद्धा रिलीज होईल. आता तयार केलेला मसाला यावरती घालून घ्यायचा आहे आणि तसाही मसाला आपण भाजून घेतला होता म्हणून अजिबात भाजण्याची गरज नाहीये. आणि जर तुम्ही परत हा मसाला जर भाजला ना तर काय होतो, मसाला जास्त करपला जातो आणि कालवणाची जी टेस्ट आहे ना ती बिघडली जाते. त्याच्यासाठी आहे ना डायरेक्ट मसाला असा घालून घ्यायचा आणि मटणामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा. मटण चांगलं याच्यामध्ये ना लोटपोट झालं पाहिजे. तर बघा मस्त मटणाला मसाला हा लागलेला आहे. वरती एक झाकण ठेवते आणि याच्यावरती आहे ना तांब्या भरून पाणी ओतून घेते. असं तांब्या भरून आहे ना पाणी गरम करून टाकलं ना तर मटण जे असतं ना ते पटकन आणि छान शिजलं जातं. याच्यामध्ये आहे ना अगदी थंडीमध्ये असू द्या नाहीतर पावसाळ्यामध्ये असू द्या, थंड पाणी कधीच टाकायचं नाही, नाहीतर ते मटण आहे ना पटकन शिजलं जात नाही.
आणि मटणाची जी चव आहे ना ती सुद्धा बिघडली जाते. आता यावरती आहे ना मी एका साईडला पाणी गरम करायला ठेवलं होतं, तर ते घालून घेणार आहे. तर तुम्हाला रस्सा जितका पातळ किंवा घट्टसर हवा असेल ना त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. तर मला थोडासा हा रस्सा पातळसर हवा होता म्हणून अगदी टोप भरून हे पाणी घालून घेतलेले आणि यातलंच मी ना आळणीसुद्धा काढणार होते. तर बघा एका साईडला आहे ना मटण शिजायला ठेवलं आणि मटण आहे ना छान असं शिजलेलं आहे, यातनं सुगंध आहे ना आळणी पाण्याचा खूप भारी येतोय. आता हे मटण शिजलंय का नाही ते बघूया. आणि खरं सांगते हे मटण शिजण्यासाठी आहे ना जेमतेम 20 मिनिटं लागलेली आहेत. कुकरपेक्षा आहे ना असं मटण अगदी पटकन शिजलं जातं. आणि यातलं आहे ना मी सगळे मटण एका डिशमध्ये काढून घेते. तर याचंच ना आपल्याला सुकंसुद्धा बनवायचंय. तर सुकं बनवण्यासाठी ना मी इथं तुम्हाला एक पुढं मस्त अशी बोनस टिप सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, कुठंही स्किप करू नका. आता यातलं आहे ना आळणी पाणी जे आहे ते काढून घेणार आहे. आणि मुलांना असं गरम गरम आळणी पाणी पावसाळ्यामध्ये प्यायला तुम्ही एकदा देऊन बघा, खूप मुलांना आहे ना चव भारी लागते. आणि खरं तर आहे ना ही आळणी पाण्याची परंपरा आपल्या पूर्वजापासून चालत आलेली आहे. आणि आता आळणी पाणी सेपरेट केलं की यामध्ये ना 2 ते 3 चमचे मी लाल तिखट घालून घेतले. तर हे साठवणीचंच लाल तिखट आहे आणि हे ना आमचं घाटी पद्धतीचं लाल तिखट आहे. याने आहे ना या कालवणाला तवंग किती छान आलाय बघू शकताय. आणि वरतून थोडीशी कोथिंबीर घालते. हे कालवण चांगलंसं कडवून घ्यायचंय. जो मसाला आपण घातलाय त्याचा कच्चेपणा फक्त काढून घ्यायचा आहे. आणि पुढं सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे की कालवणाला तवंग किती छान आलेला आहे तो. आणि मसाला यामध्ये ना अजिबात भाजून वगैरे टाकलेला नाहीये, असाच कच्चा मसाला घातलेला आहे मी. आता इथं ना आपल्याला सुकं बनवायचंय, तर त्यासाठी लोखंडाच्याच कढईमध्ये बनवणार आहे मी. आणि खरं सांगते लोखंडाच्या कढईमधले ना एकदा सुकं खाऊन बघा तुम्ही, जशी कोल्हापूरची चव असते ना अगदी सेम झणझणीत आणि चमचमीत तसं हे सुकं होतं. आता यामध्ये ना मी थोडासा एक टोमॅटो घालून घेतलाय. तर टोमॅटो आपण वाटताना सुद्धा घातलेला आहे, पण असा जर तुम्हाला नसेल आवडत नाही घातला ना तरी हरकत नाहीये. आता यामध्ये ना 2 चमचे आमचा घाटी मसाला घालून घेतलाय, 1 चमचा बेडगी मिरचीचं लाल तिखट घालून घेतलेलं आहे. आणि हा मसाला आहे ना चांगला असा परतून घ्यायचा आहे.
यावरती आहे ना तयार केलेला मसाला घालून घ्यायचा आहे आणि मसाला हलकासा आपल्याला परतून घ्यायचा आहे. अगदी जास्त वेळ भाजत बसायची अजिबात गरज नाही आहे. आता यावरती आहे ना जे आपण मटण काढून घेतलं होतं ते घालून घ्यायचं आणि चांगलं परतून परतून घ्यायचं आहे. आता इथं ना मी एक तुम्हाला बोनस टिप सांगते. जर सुकं बनवत असाल आणि सुक्याला जर आहे ना चांगली चमचमीत चव असेल ना, पाहिजे असेल तुम्हाला, तर यामध्ये ना एक वाटी आहे ना आळणी पाणी तुम्ही घालून बघा, खूप भारी चव लागते. आणि खरं तर आहे ना मटण शिजवलेलं आळणी पाणी सुक्यामध्ये घातलं ना तर नुसतं सुकं ना असं कोरडंसुद्धा तुम्ही खाऊ शकता, इतकी भारी टेस्ट लागते. यावरती अर्धा लिंबू पिळून घेते, त्याच्यामुळे याची चव अजून दुप्पट होईल. हे मटण सुकं आपलं करून तयार झाले. बघू शकताय मस्त असं चमचमीत दिसतंय आणि मसाल्यांमध्ये छान असं लोटपोट झालेलं आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर घालते आणि वरतून कोथिंबीर घातलेली आहे ना म्हणून आहे ना मी एक याला वाफ काढून घेतलेली आहे. आणि हो, हिथपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या फेसबुक पेजला आणि इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर तिथं जाऊनसुद्धा तुम्ही मला फॉलो करू शकता. तर तुम्ही बघितलं आपल्या मटणाच्या कालवणाला तवंग किती भारी आलेला आहे आणि असा गरमागरम तवंग असलेलं कालवण प्यायलासुद्धा पावसाळ्यामध्ये खूप भारी वाटतं. आता इथं ना मी प्लेटिंग करून घेते. तर सर्व करण्यासाठी ना सुरुवातीला भाकरी, कांदा, टोमॅटो ठेवून घेतला. त्याच्याबरोबर आहे ना आळणी घेतलं, आळणीची वाटी आणि तवंग असलेली गरमागरम मटणाचं कालवण आणि तोंडी लावण्यासाठी मस्त असं झणझणीत सुक्कं नक्की ट्राय करा. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत.